नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी आळूची वडी. अगदी खुसखुशीत अशी आपली आळूची वडी होणार आहे. वरून अगदी क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट बनणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आळूची पाने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पुसून घ्यायचे आहेत आणि त्यांच्या शिरा बघा अशा प्रकारे कापून घ्यायच्या आहेत. सगळ्या आळूच्या मी शिरा कापून घेतलेल्या आहे पानांच्या आणि त्यांना असं लाटूनसुद्धा घ्यायचं आहे. आपल्याला वडे वळताना मदत होते. आता मी इकडे चिंच घेतलेली आहे, दोन टेबलस्पून मी गूळ घेतलेला आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपण हे भिजत ठेवणार आहोत. आणि आता आपण वाटण करून घेऊया. चार पाच मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण, आलं, कोथिंबीर याचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे पाणी न घालता. आता इकडे मी एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी मी तांदळाची पिठी घेतलेली आहे, जे मिरचीचं वाटण केलं ते टाकलेलं आहे त्यात. हाफ टेबलस्पून मी हळद टाकलेली आहे, हाफ टेबलस्पून धने पावडर, एक टेबलस्पून मी मिरची पावडर टाकलेली आहे आणि एक टेबलस्पून मी ओवा घेतलेला आहे, हाताने क्रश करून घ्यायचा आहे, अधिक स्वाद येतो याच्याने. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि दोन टेबलस्पून मी तीळ घेतलेली आहे. आणि जे चिंच आणि गूळचं जे भिजत ठेवलेलं होतं ना त्याला मी मॅश करून घेतलेलं आहे आणि चाळून घेतलेलं आहे, त्याचा गर टाकलेला आहे. आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण आता थिकसं बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. पाणी अगदी थोडं थोडं टाकायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. बघा थिक बॅटर तयार करून घ्यायचं आहे या प्रकारे. आता इकडे आपण ते पानांना लावून घेणार आहोत. सगळ्या पानांना लावून घ्यायचं आहे. बघा असं पसरवायचं आहे, सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता दुसरं पान पलटी करून दुसरं पान ठेवायचं आहे दुसऱ्या साईडला अशा प्रकारे आणि त्यालासुद्धा सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही तीन चार लेअर करू शकता. जेवढे आपण लेअर केले तेवढे आपल्या आळूची वडी मस्त लेअर लेअरवाली आळूची वडी होते, अगदी सुंदर दिसते ती. आता परत मी तिसरं पान घेतलेलं आहे, ते दुस विरुद्ध दिशेने त्याला पलटी करायचं आहे आणि आपलं बॅटर स्प्रेड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळीकडे बॅटर लावून घ्यायचं आहे. आता मी चार हे चौथं पान आहे आणि ते सुद्धा मी त्यालासुद्धा बॅटर लावून घेणार आहे आणि त्याला आपण आता दुमडून घेणार आहोत अशा प्रकारे.
आणि त्याचा आपण रोल करून घेणार आहोत. सगळे पानांचे मी असेच रोल करून घेण बनवून घेणार आहे. आता घट्टसं आणि रोल करताना सुद्धा अगदी घट्टसा रोल करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे दाबून घट्टसा रोल करून घ्यायचा आहे आणि त्याला आपण आता वीस मिनटं वाफवून घेणार आहोत चाळणीत ठेवून. वीस मिनिटानंतर बघा आपला रोल वाफव वाफवलेला आहे, चेक करून घेतला आहे मी. आणि त्याला आता आपण थंड होऊ द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं थंड झाल्यानंतर आपण कापायचं आहे. घाई करायची नाही अजिबात. थंड झाल्यावर म काप छान येतात, कापल्याने तुटत नाही. गरम असताना कापले तर ते तुटण्याची शक्यता असते. आणि आपण आता तळून घेणार आहोत. तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता. मी तळून घेणार आहे तेलामध्ये आणि पलटण्याची सुद्धा घाई करायची नाही. अगदी दोन मिनटं त्याला सेट होऊ द्यायचं आहे तेलामध्ये आणि मग त्याला पलटी करायचं आहे. आता पलटी करून आपण क्रिस्पी अशा फ्राय करून घेणार आहोत. तर चवीला तर अगदी भन्नाट होतात, कारण यात आपण आंबट, गोड, तिखट सगळं घातलेलं आहे, तर चवीला अप्रतिम होतात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे आळूच्या वड्या जरूर करून बघा आणि आहारामध्ये याचा समावेश पण करा, कारण की हा आपल्या आहारात आरोग्यासाठी खूप फायदेशीर पण आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.